नमस्कार, मी प्रमोद महादेव इंगळे, अंजनगाव खेलोबा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गेली 8 वर्ष झालं सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती करत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही जीवामृताचा वापर जास्त करतो. त्यापैकी पहिली 3 वर्ष मी बॅलरमध्ये जीवामृत करायचो आणि त्यानंतर बॅलरचे 40-40ची 2 केंड गाडीला अडकवून मजुराकडनं किंवा कुटुंबातली 2 माणसं घेऊन प्रति झाड प्रति 10 दिवस 1 लिटर जीवामृत असं कंटिन्यू ते 3 वर्ष चालू होतं. 3 वर्षानंतर मी ट्रॅक्टर घेतला, तर मग नंतर मग त्या ट्रॅक्टरमध्ये गाडा केला. त्या गाड्यात बॅलर टाकून बॅलरच्या माध्यमातून जीवामृत टाकायला चालू केलं. आणि प्रामुख्यानं ज्यावेळेस द्राक्षाची विक्री चालू होती त्यावेळेस ही द्राक्ष माझी पुण्यात पोचली आणि पर्यायानं ती पुणे रोटरी क्लबकडे पोचली. त्यांना ते आवडलं, त्यांनी इथं बघितलं येऊन. विशेष करून त्या रोटरी क्लबचे सदस्य योगेश मोरे साहेब ते शेतावर आले आणि त्यांनी आमचे ते कष्ट बघितलं आणि ते कष्ट पाहून त्यांनी आम्हाला त्या पुणे रोटरी क्लबमार्फत हा पृथ्वीराज जीवामृत फिल्टर गेल्या वर्षी दिला. आणि हे दिल्यापासून खरं तर आम्ही पूर्ण कुटुंब सुखी आणि समाधानी झालोय, कारण आमचं पूर्ण कष्ट वाचलंय. आता काय नाही, जीवामृत करतोय, हे वाल फिरवतोय, इथं बॅलर असते, बॅलरनं फुटबॉलला आम्ही पाईप जोडलाय आणि डायरेक्ट ते शेतात जाते, कुठेही जाते. त्यामुळं पहिल्यापेक्षा आमचा उत्साह वाढला आणि जीवामृत देण्याचं प्रमाण पण डबल झालंय, कारण आता कष्टच उरलं नाही. फक्त ह्यात जीवामृत बनवायचं आणि 3 दिवस ढवळायचं आणि वाल फिरला की बागात ते बुडात पोचतंय. आणि पहिलं आम्हाला 1 एकराला जीवामृत घालायला एक अख्खा दिवस लागायचा, ते आता एका तासात चाललंय. त्यामुळं आम्ही हे पृथ्वीराज फिल्टरचं आणि रोटरी क्लबचं मनापासून आभारी आहोत. नमस्कार. हे बनवत असताना हे बनवण्याची पद्धत आणि येणारा आउटपुट मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. हे बनवत असताना पहिल्यांदा आम्ही ह्यात 25 लिटर पाणी भरतोय, 25% पाणी भरतोय. 25% पाणी भरल्यानंतर शेणकाला 40 किलो शेणाचा शेणकाला करून घेतो, गुळाचं ते गुळवणी करून घेतोय आणि बेसनचं ते बारीक पाण्यामध्ये मिसळून ते सगळं त्याची पेस्ट तयार करतोय. आणि नंतर हे वाल हे टाकीत पाणी भरायचा वाल आहे, ह्या वालावर ह्या वाल चालू ठेवून त्या बनवलेल्या न्यूज आपण टाकीत टाकतोय आणि टाकी फुल भरून घेतोय. फुल भरल्यानंतर 3 दिवस टाकीत आपण ते घड्याळाच्या काट्याप्रमाणे ढवळतोय, सकाळ आणि संध्याकाळ. ढवळल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी पहिल्यांदा ज्यावेळेस आपण आउटपुट पाहिजे त्यावेळेस ह्यातून आपल्याला 800 लिटर सरासरी जीवामृत मिळतं. 800 मिळाल्यानंतर परत आपण पुन्हा ह्या वालवाट आपण टाकी भरून घेतोय. भरल्यानंतर किमान 2 तास किंवा दुसऱ्या दिवशी काढलं तर दुसऱ्या बॅचला आपल्याला कमीत कमी 1000-1100 लिटर निघते. ते काढलं की पुन्हा आपण ह्या वालवाटे टाकी भरतोय. परत 2 तासानं किंवा एक दिवसानंतर परत आपल्याला 1100-1200 लिटर निघतंय. मध्यंतरी थोडासा प्रॉब्लेम आला होता, कारण आम्ही हे क्लीन करायचं चुकीच्या पद्धतीने माहीत नसल्यामुळं करत नव्हतो. तर आम्हाला नाईक नवरे साहेब आले आणि त्यांनी हे साफ करायची पद्धत किंवा हे कसं क्लीन करायचं हे व्यवस्थित सांगितल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि आता मी सांगितल्याप्रमाणे अपेक्षित ह्यातून जीवामृत निघतंय. आणि हे प्रत्येक पिकाला आम्ही पाण्यावाटे फ्लड पाण्यानं देतोय, ड्रिपनं देतोय आणि ह्याचा स्प्रे पण करतोय. रिझल्ट चांगले आहेत आणि त्यामुळे येणारं उत्पादन पण चांगलं आहे आणि विषमुक्त मिळतंय.